अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यामध्ये येणाऱ्या बेनोडा शहीद पोलीस स्टेशन अंतर्गत श्री क्षेत्र झुंज येथून वाहणाऱ्या वर्धा नदीत नाव उलटून अकरा जण बुडाल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. त्यापैकी तीन मृतदेह बाहेर काढण्यात आलेले असून इतरांचा शोध सुरू आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास ही घटना घडली. नावाडी वगळता नावेत बसणारे इतर सर्व एकमेकांचे नातेवाईक होते. प्राप्त माहितीनुसार एकाच कुटुंबातील अकरा जण गाडेगाव येथील मटरे कुटुंबियांकडे दशक्रियेच्या विधीसाठी आले होते. दशक्रियेचा कार्यक्रम आटोपल्यानंतर मंगळवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास वरुडकडे फिरायला गेले. त्यावेळी महादेवाच्या दर्शनासाठी वर्धा नदीतून बोटीने जात असताना अचानक नाव उलटली आणि अकराही जण बुडाले. बुडणाऱ्यांमध्ये नारायण मटरे वय पंचेचाळीस, अश्विनी खंडाळे वय पंचवीस, वृषाली वाघमारे वय एकोणवीस, अतुल वाघमारे वय पंचवीस, वंशिका शिवणकर वय दोन, निशा मटरे वय बावीस, किरण खंडाळे वय अठ्ठावीस, अदिती खंडाळे वय तेरा, मोहिनी खंडाळे वय अकरा, पियुष मटरे वय आठ, पूनम शिवणकर वय सव्वीस ही बुडणाऱ्यांची नावे असल्याचं समोर येते आहे. यामध्ये बहीण, भाऊ, जावई यांचा समावेश आहे. सर्वांना जलसमाधी मिळाल्याची भीती व्यक्त केली जात असून अद्याप तिघांचेच मृतदेह हाती लागलेले आहेत. यामध्ये नावाड्यासह एक महिला आणि एका चिमुकलीचा समावेश आहे. स्थानिकांनी शोधकार्य सुरू केलेले असून घटनेची माहिती मिळताच बेनोडा पोलीस घटनास्थळी पोहोचलेले असून आमदार देवेंद्र भुयार, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार घटनास्थळी आलेले आहेत. शोधकार्य सुरू आहे. रुपेश पांडे, विदर्भ न्यूज, वरुड.